नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. आज आपण आलो आहे maharashtraतील एक फेमस पर्यटन स्थळ dandoba येथे. dandoba हे ठिकाण maharashtraतील एक फेमस ठिकाण म्हणून अलीकडे ओळखले जाते आणि तसंच dandoba हे विकसित होत चाललेलं एक स्थळ आहे. तर maharashtraतील बरेच लोक इथे येतात भेट देण्यासाठी, बहुत सगळेच लोक येतात maharashtraतील. चला तर बघू. आणि मित्रांनो, dandoba हे ठिकाण maharashtraतील sangli जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यात येते. तर आपण आलो आता dandoba देवस्थान येथे. तर आपण व्हिडिओ करून म्हणजे आलो आपण देवस्थान आहे, इथे चाललो आपण पुढे. ते एक मंदिर आहे आणि तुम्हाला एक मिस्त्री प्लेस दाखवतो, इथं जवळच आहे. हेच ते ठिकाण हे बघा. इथं तुम्हाला शिवलिंग दिसतं का इथं? हे शिवलिंग आहे. हे बघा, हेच ते बघा. आधी इथं काही नव्हतं, पूर्ण असं एक त्या प्रकारचे एक गुफा दिसते का, त्या प्रकारची गुफा होती इथं. मग इथं काय तर काम चालू असताना इथं शिवलिंग सापडलं. हे बघा शिवलिंग, हे शिवलिंग.
हे बघून झालं. आणि पुढं बघा, पुढं अनेक आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे आहे, इथे एक शिवलिंग आहे, बघून घ्या तुम्ही. इथे एक आहे शिवलिंग. वर चाललो आहे डोंगरात. वर आता खाली मंदिर आहे, आता वर डोंगरात चाललो आहे मी. हे बघा, सूचना आहे, धूम्रपान हे करू नका. वर चाललं आहे. आणि ते हनुमान मंदिर आहे लहान. हे बघा, इथे एक लहान हनुमान मंदिर आहे. वर जाताना उजव्या साईडला येऊन घ्या. आत काय दिसणार नाही उजेडामुळं, अंधारामुळं. हे आहे इथं हनुमान. इथे एक शिवलिंग आहे लहान छोटंसं, हे मंदिर आहे हनुमान. आता वर चाललो आम्ही. कमीत कमी एक 50 वर पाहिलेत आम्हाला जायला. इकडे वाट आहे जायला आत, बघू आत काय चाललो आम्ही आता.
मित्र पण आहे सांग ना माझा.
आता वर डोंगरावर आले चालत. इथे एक रस्ता आहे, पहिला काय नव्हतं असं, तर नवीन लय दिवसानं आलो आहे वर्षातनं. इथे काय आहे ते बघून घेऊ आपण.
तिथं माझं भूत राहत, भूत राहतंय माझं भूत.
इथे एक हे आहे टकला मास्तर, टकला मास्तर बघा, हा टकला मास्तर आहे. हा तर बघा इथे हे गावले, वर जातो, वर काय दिसते बघा आपल्याला. हो माय गॉड, हे बघा तुम्ही काय एक इमारत गावली छोटीशी, पूर्ण हे गावात झालो खाली चाललो आता पुढं. आता बघू पुढं काय काय बघू.
वाट आहे वाटतं. तुम्हाला दाखवतो तुम्हाला पुढचं जागा कशी आहे. ते मागं बी जायला आहे. हे चालले असं असं आहे, जाऊन बघून येऊया कसं काय पुढं काय आहे बघू. आम्हाला डाव्या बाजूला एक वाट दिसली, बघू खाली काय आहे ते बघून येऊया आपण. हे बघा, पाहिलं खाली जायला इथं काय आहे बघू आपण. झेंडा एक तर आहे तिथं, तरी खाली काय आहे बघू. जसंच पाहिलं खाली एक बघून येऊ आपण खाली. जंगल टाईप आहे इथं. हे बघा, आलो आपण खाली. तर एक गुहा टाईप इथं काहीतरी आहे. इथं काय लिहिलं पण नाही वर. आत गुहा टाईप आहे, बघू आत काय. ते गुहा टाईप आहे एक. खाली जाऊन पुढे मंदिर आहे. कशाचं मंदिर आहे बघू आपण. गुहा टाईप आत, तिथून आपण आलो आत. जय भोलेनाथ. इथे एक पिंड आहे आतल्या बाजूला. हे बघा पिंड. हे पिंड आहे ते केदारलिंग मंदिर आहे. केदारलिंग मंदिर त्याचं पिंड आहे. तर बघितलं तर आपण वर चाललो आहे. तर खाली वरून खाली आलो आपण. तिथं केदारलिंग मंदिर म्हणून एक तिथं आहे मंदिर आहे बारकं छोटंसं. तर आपण वर चाललो परत, बघू वर काय मिळेल आणि आपल्याला. चाललो पुढं अजून, बघू आता काय काय. हे बघा रस्ता गेला पुढं, बघू कुठं पण जातो रस्ता, तुम्हाला पण दाखवतो. हे बघ हे बघून चला चालता चालता पुढे एक ही मिळाली जागा. पुढे एक शेड दिसते, शेड टाईप, ते थांबण्यासाठी केले. तिथे बघू, तिथे तर कोण नसेल. हल्ली dandoba हे जोडप्यांचं ठिकाण म्हणून ओळखलं जातं, म्हणजे कपल लय येतात तिथं या ठिकाणी. ते बघू आपण तिथं कोण मोकळा आहे का नाही. चला हे बघा, हे शेड, एक शेड बांधले म्हणजे आराम करण्यासाठी इथे एक सावली मिळण्यासाठी एक शेड बांधले. तिथं थांबून तुम्ही जेवू शकता इथं बसून, किंवा थांबून एक बसू शकता. या साईडला बघू काय आहे. या साईडला एक जागा मिळाली जायला. या साईडला काय आहे? काही नाही. हे डोंगर, हे डोंगरांचा व्ह्यू बघा कसं दिसतो. किती एक नसून इथं तीन तीन ठिकाण आहेत थांबण्यासाठी. म्हणजे इथं ह्या बाजूला एक आहे, तर कोणी तर काय करून खाल्लं आहे काय माहिती. ते एक शेड आहे, तिथं वाट नाही आपल्याला जायला. ते एक वाट आहे छोटी, बघू ही वाट कुठे जाते. नाही, वाट जात नाही कुठं, शेवटी एंडच होते वाट इथं. चला वर जाऊ आपण वर, काय मिळते बघा. हे बघा इथं बहुत चांगल्याच महिन्याच्या वाटलो. हे बघा मस्त फुल व्ह्यू दिसतोय असा. हे माणसं आता यायला तिकडनं, आम्ही तिकडनं आलतो चालत, तिथं वर चढलेलो आम्ही त्या बाजूला. हा व्ह्यू बघा, पूर्ण डोंगर पूर्ण दिसतं. मास्टर खाली थांबला इथं झडपात. जागा बघ तेवढ्या जायला नाही, छोटी जागा आहे. पहिल्यांदाच खाली जायला.
हा हे चढून असं पाक टोका गेलतो, तिथनं व्हिडिओ काढले ना आत्ता. आणि मास्तर इथं थांबलेला लपून, त्याला भीती वाटत ती वर चढायला म्हणून थांबलेला. अशा तऱ्हेने आमचं dandoba दर्शन पूर्ण झालेलं आहे. भेटूया आपण आता पुढच्या भागामध्ये. जर मागची व्हिडिओ पाहिलं नसेल तुम्हाला इथे मी लिंक देतो, ते पाहून घ्या. चला.